प्राण जाये पर वचन न जाये, मोदीजी की गॅरंटी. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गरीब परिवारांसाठी 5 वर्षासाठी काय गॅरंटी असली पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न केला. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून पुढील 5 वर्ष मोफत रॅशन हे गरिबांना देण्याचा आश्वासन आदरणीय पंतप्रधानांनी दिलं आहे. आयुष्यमान भारत या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबांना 5 लाखापर्यंत मोफत आरोग्य उपचार करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. त्याचबरोबर गरीब कुटुंबातील असणाऱ्या घरांमध्ये विजेचं असणारं बिल हे येऊ नये यासाठी PM Surya Ghar योजनेच्या माध्यमातून त्यांच्या घरांवरती सौर ऊर्जेचं युनिट लावून त्यांना वीज मोफत कशी होईल यासाठी आदरणीय पंतप्रधानांनी एक विशेष योजना सुरू केली आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.